त्रिशा.
स्ट्रॉबेरी पार्कला आणि
ganpati बाप्पा. शूज घेतले. ganpati बाप्पा
ganpati बाप्पा.
मोरया.
Good morning. सकाळचे 6:30 वाजलेले आहे. Off to Mahabaleshwar and Pratapgad.
आपण स्ट्रॉबेरी पार्कला चाललोय ना.
आयुष्य खूप लहान आहे आणि जग खूप मोठे आहे, त्यामुळे फिरा आणि अनुभव साठवा, कारण आयुष्यात तेच आपल्याला कामी येणार आहेत. आणि ना आपल्या आयुष्यात ना मस्त असं ब्रेकफास्ट सकाळ सकाळी मिळाला ना तर आपला पूर्ण दिवस खूप छान जातो. ब्रेकफास्ट खरंच खूप छान होतो इथे. आणि नंतर आम्ही निघालो प्रतापगडसाठी.
वाई. इथं हॉटेल कुठलं आहे सांगे?
I love hotel.
ए, नाव ऐक ना, तिथं स्पेलिंग वाच ना. सायली दिदीचं आहे, सायली नाव
सायली.
त्याचे डॉल बघ कसे.
पाटील साहेबांचा बड्डे, त्यात आपली छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती येत होती. सो आम्ही विचार केला प्रतापगड करू आणि नंतर मॅप्रो गार्डनला जाऊ.
कसा किलो दिला? खुश खुश.
बापरे, बॉक्स भरून.
होय, मॅचिंग मॅचिंग झालं. स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी तू माऊ.
मराठ्यांच्या थरारक इतिहासात महाराजांचे बुद्धिचातुर्य, युद्ध कुशलता, पराक्रम, नियोजन पाहिलेला किल्ला म्हणजेच प्रतापगड. गडाच्या नावाप्रमाणेच या गडावर छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या मावळ्यांनी थोर पराक्रम गाजवला. हे असं कमानीच दिसतात आपल्या आपसूत आपल्या तोंडात येतं की छत्रपती शिवाजी महाराज की जय. कमानीच्या 5 ते 10 मिनिटातच आपल्याला pratpgad killa दिसून येतो. पार्किंगचीही छान सोय आहे तिथे.
परफेक्ट बसते. ठीक आहे.
काळा आहे ना, चांगला आहे. फिटिंगच दिलंय त्याला मी.
बघू. कुठे गेले ग? पुढे गेले वाटतं. ह्याचे जास्त नाही आहे वाटतं अंतर. आल्यावर घेतो. हां, इथं पण आहेत बघ टोप्या.
इथे ना टोटल एकूण 475 पायऱ्या आहेत. 475 पायऱ्या चढून आपल्याला वर गडावरती जायचं आहे. पहिला आपला इथे लागतो मुख्य दरवाजा, ह्यालाच इथं पहिलं प्रवेशद्वारही म्हणतात. इथे एकूण टोटल 96 पायऱ्या वर चढून मग आपण इथंपर्यंत पोहोचतो. महादरवाजातूनच सरळ दिशेने आत गेले की समोरच आपल्याला एक बुरुज दिसतो, त्यालाच चिलखती बुरुज हे असे म्हणतात. आणि त्या दरवाजातून आतूनच येत असताना लेफ्ट साईडला वर गेले की आपल्याला शिवाजी महाराजांचा पुतळा आणि तसंच आपल्याला भवानी मंदिर आहे तिथे, आणि नंतर आहे हंबीरराव मोहिते यांची तलवारसुद्धा तिथे आहे, केदारेश्वर मंदिरसुद्धा तिथे आहे. भगवा झेंडा फडकताना दिसतो तोच आपला चिलखती बुरुज.
ये लवकर पटकन.
ह्या मुलांना बघून हे आम्हाला आमचं बालपण आठवलं, आम्हाला हे असंच सहलीला घेऊन जात होते.
अफजल खानाचा वध ज्या झाला त्याला अफजल खानाची समाधी शिवाजी महाराजांनी तिथे केली होती.
अच्छा.
ज्या वेळेला अफजल खानचा वध झाला त्यावेळेला शिवाजी महाराजांनी असं डिक्लेअर केलं की अफजल खान मेला आणि शत्रुत्व संपलं. त्यामुळे विधीपूर्वक त्याचे काय असेल ते समाधी तिथे त्यांनी ठेवली केली.
तिथे केलं. अच्छा, दिसायला लागले की.
आणि शिवाजी महाराजांना बाकीच्या म्हणजे मुसलमानांचं पण त्यांना एवढं हे होतं की तो त्याच्या राज्यासाठी किंवा त्याच्या राज्यासाठी तो काम करत होता आणि शिवाजी महाराज स्वराज्यासाठी काम करत होते.
अच्छा. अरे बॉटल सगळ्यांच्या का पडायला? किती गड झाले, अजून किती राहिले आता? शिवनेरी ह्यांचं अजून बांधकाम चालू आहे.
मुख्य दरवाजापासून आपण लेफ्ट साईडला भवानी मंदिराच्या दर्शनासाठी निघत आहोत. तिथूनच हा दृश्य आपल्याला दिसतो. हे असंच सेम आपल्या चौथीच्या बुकमध्ये आपल्याला दिसलं ना तर आपण म्हणतो की हा pratpgad killa.
वर जसं येईल तसं रेट वाढलेले आहेत.
त्याचा एक फोटो छान आहे ना?
ओके, एक छोटासा घेतला तरी पण चालतं.
इथे ना भवानी मातेच्या मंदिरात ना सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची तलवार आजही आपल्याला इथं पाहायला मिळते. हा एक ऐतिहासिक ठेवा आहे. भवानी मातेच्या मंदिराला लागून शिवलिंग आहे. देवीच्या मंदिरासमोरूनच बालेकिल्ल्याकडे चालू लागल्यास उजव्या हाताला आपल्याला समोर स्थापित हनुमानाची मूर्तीही इथे आहे. त्या मंदिराच्या बॅकसाईडलाच इथे हस्तकला शॉप आहे. मंदिरामध्ये ना ते फोटोशूट काहीच अलाउड नव्हतं, त्यामुळे काही फोटो व्हिडिओज वगैरे घेतलेले नाही आहे.
होय हा
आणि ह्या शॉपमध्ये ॲक्च्युली ना खूप छोट्या मोठ्या वस्तू होत्या, पण खूप छान होत्या. तसं कॉस्टलीही होतं, पण छोटी मोठी शॉपिंग झाली आमची आणि शॉपिंग करून आम्ही जस्ट बाहेर पडलो.
तिकडचं कोकम.
काय तुमचं?
जांभूळ सरबत आहे, लस्सी आहे, स्ट्रॉबेरी लस्सी आहे.
अच्छा, कितीला आहे सरबत?
सरबत कुठला पाहिजे तुम्हाला?
जांभूळ.
जांभूळ सरबत 60 रुपयाला आहे, ताक 30 रुपये ग्लास.
आणि ताक? नाही, जांभूळ ताक म्हणून.
काय नसते त्यात नुसतं
ते काय जांभूळ
जांभूळ ताक.
सेमच क्वालिटी आहे की कशी आहे?
एक नंबर आहे. सोनाली बघ, थांब पहिला ट्राय कर आणि मग घे.
थांब थांब, का ताक नको?
ताक तर नॉर्मलच घेतीसच.
आणि फेस का देत नाही तुम्ही मग त्याच्यावर?
एकदा बघ तर,
घे की त्याच्यावर देतात. हां
बघ तर एकदा ट्राय करून मग ताक घे.
थांबा थांबा,
थांबा एक मिनिट.
नाही मला ताकच पाहिजे. छान
पोरं बघा आपल्या मागून पुढे गेली.
पोरांना होतंय, पोरांना होतंय, आम्हाला होणार असतला प्रकार आहे.
बालेकिल्ल्यावर पोचल्यानंतर शिवाजी महाराजांचा भव्य असा पुतळा नजरेस पडतो. सभोवताली इथे छान असा बांधकामसुद्धा आहे. पूर्वी याच पुतळ्याच्या ठिकाणी महाराजांचा राहता वाडा पडलेला अवस्थेत होता, पण इथे आता महाराजांचा ब्रॉन्झ पुतळा उभा केला आहे.
चावेल मारेल. वा दिसत नाही.
महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही खाली आलो. नंतरच तिथे आम्हाला खूप ऊन होतं त्या दिवशी, त्यामुळे आम्ही मस्त असा गोळा खाल्ला.
दोन
खूप लहानपणाच्या गोष्टी आम्हाला आठवल्या.
हो.
लहानपणी असं आम्ही गोळाही खात होतो, त्यात सहली आलेली. सो ते सगळं आवरून आम्ही निघालो मॅप्रो गार्डन.
एक बड़ा पेड़ दिखा.
अरे वा वा वा.
इसमें से हुआ था,
आवाज मैंने आज तक नहीं सुना कभी.
इसमें से हुआ था एक बड़ा सा टाइगर.
टायगर ऐसा आता है क्या?
टाइगर. और सब बच्चे के आवाज से टाइगर उठ गया.
अच्छा, बच्चों के आवाज से टाइगर उठ गया. अच्छा, ठीक है, फिर?
सब बच्चे आवाज से टाइगर उठ गया.
फिर क्या किया?
और
हे होय बोटिंग इथलं. ऊन लय आहे बाबा आज, का कुणास ठाऊक. इथं कच्ची कैरी कसं काय मिळाली?
तुम्हाला माहिती आहे का, भारताच्या एकूण स्ट्रॉबेरी उत्पादनात महाबळेश्वराचा वाटा ना 85% आहे. हे आपल्या मॅप्रो गार्डनमध्ये आत जाण्यासाठी एंट्री. हे असं गार्डनमध्ये सोडलं ना की लहान मुलं आपले खूप निरागस असतात, खूप मजा मस्ती आणि एन्जॉय करत असतात. गार्डन खूप छान आहे, क्लीन आहे आणि मस्त असं त्यांचं मॅनेजमेंट आहे.
जे पाहिजे ते घे. हे बघ, चॉकलेटची फॅक्टरी.
इथे ना वेगवेगळ्या प्रकारचे असे चॉकलेट्स वगैरे, म्हणजे पाम चॉकलेट वगैरे किंवा जे स्ट्रॉबेरी, पायनॅपल वगैरे क्रश असतात ना, केकसाठी वगैरे यूज होतो किंवा मिल्कशेकसाठी, तेही छान मिळतात.
थांब.
इथे ना त्यांच्याकडे जे काही प्रोडक्ट आहे ना त्याची टेस्ट करायला देतात. जर तुम्हाला ती टेस्ट आवडली ना तर तुम्ही ते प्रोडक्ट घेऊ शकता. हे किती भारी आहे ना, म्हणजे आपल्याला एक एक प्रकार असे माहीतच नसतात की आपल्याला तो प्रकार काय आहे, पण इथे टेस्ट करून तुम्ही तो प्रोडक्ट घेऊ शकता. थोडीफार शॉपिंग झाली आमची, ते शॉपिंग करून आम्ही तिथूनही बाहेर पडलो.
काय मिळेल?
चहाचे मसाले.
मसाले कुठले ते? एक्स्ट्रॅक्ट आहेत का हे?
काय ते?
हे चहाचे मसाले आहेत, जिंजर. ए, कुठे गेली ती? ह्यात पैसे पण टाकलात का?
आहे मॅप्रोचा फूड कोर्ट.
काय हे? अरे, उलट चांगलं आहे ना.
अरे किती चांगलं.
किती आलं बघ.
से श्रीषा त्यालाच घाबरली.
Wow! You don't need an umbrella for that.
ते उघडून सुगंध बघू शकता, तुम्हाला जे आवडेल.
तो हा. चलो चलो चलो.
पडला होता
आलेला माझे नाही देण्यात राहिलं.
ते त्याला काय नाव म्हटलं ह्याला? हे गोल्डन बेरी.
गोल्डन बेरी.
हे आंबट गोड आहे गोल्डन बेरी. काय टेस्ट करू?
तुम्हाला नाही.
मला
टोमॅटो सारखंच आहे घरी या.
टॅमॅटो खरं आंबट गोड आहे.
जरा
डायबिटीसला चांगली आहे बाळा ती.
हं?
डायबिटीस.
ते डायबिटीस साठी चांगलं आहे.
नाही, तेवढंच आहे बाळा.
एकच आहे.
मग घे की तो.
आजी कोणामध्ये
नाही, आणि घेऊया मग पुढे.
नाही, हा.
कसं आहे म्हणलं आजी?
120.
कसं बघितलीस काय? हे बघ, हे जे असतात ना हे अजून कच्चं आहे बघ का नाही?
ते पण कच्चच आहे.
ते अजून तोडायचं नाही त्याला, अजून हे येते त्याला पाणी नाही का ग प्राजक्त त्याला?
त्यांचं काय तर असणार आहे.
हां, हे जरासं सुक. हे बघ, ते गोड असतात बघ.
हे बघ, हे मोठे.
हे मोठं. हां, हे वय नाही नाही, हे हे झालेलं आहे पिलू. ते एकदम लाल भडक जे झालेले असतात की नाही, ते गोड असतात बघ. तिथं आहे बघ ते. हे बघ इथं आहे. जे लाल भडक असतात ना हे नाही, हे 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 पण नाही, हे अजून नाही. हे बघ, तो आहे बघ, तो एकदम एकदम लाल आहे बघ. हे बघ, तो तिकडच्या साईडला आहे. हां हां. गोड आहे. अगं ते धुवायला पाहिजे पिलू, कशाला खायला लागलंस तसंच?
स्ट्रॉबेरी शेतात जाऊन स्ट्रॉबेरी तोडणे हाही प्रकार खूप मस्त वाटतो ना आपल्याला.
हा, त्याचे हे पानाचे हेच काय? अच्छा, हे ब्रोकलीच आहे बघ श्रीषा. हे बघ, त्यात ब्रोकली घातल्यात, दिसते का? हे ब्रोकली आहे ते. चल, मध्ये मध्ये ब्रोकली घातल्यात आणि स्ट्रॉबेरी असे. हे पीक असतं असं हे 4-5 महिने आता एका ह्याच्यावरती तुमचं 4-5 महिने चालतंय.
4-5 महिने खाली.
मग तुम्ही आता हे लावलाय कधी?
लावलंय ऑक्टोबरला.
ऑक्टोबरला लावलाय व्हय?
लावल्याच्या नंतर ना 1-2 महिन्यांना येतं बाबा.
स्ट्रॉबेरी येते. अच्छा, आणि मग ह्याला काय औषध वगैरे काय?
औषध असते की टॉनिक.
असतं व्हय?
हा, तेच आहे, तेच. काटा लागल बाबा.
म्हणजे हे मग तुम्ही धुवून मग इथं ठेवताय ना?
दुयेच दुयेच नाही, पिंकलर असते तर पाणी मारतो ना वरनं, मला औषध नाही काय.
हां हां
खायचं असतं गिरायकाला, तिथनं औषध बिषध काय मारत नाही आम्ही.
होय, म्हणजे आता कोणतरी गेलं तर चुकून आत खाल्लं तर म्हणून अवघड आहे ते.
नाही, किती लोक खाऊन जाते ते बाळा.
काय ना, हां हां. मग हे किती महिन्याने येतं मग?
2-2.5 महिन्याने येतं.
2-2.5 महिन्याने येतं.
4-5 महिने.
मग तरी एवढ्यात तुमचं प्रॉफिट होतंय काय?
होते तिथे भांडवल निघत नाही.
मग हो, याला रोप आणून लावायचं, करायचं.
लई आहे ना, पैसा पण लई लागतोय ना दीदी.
हो ना.
बायान पैसा लागतोय एवढी वावराला लागतो.
आणि दिवसभर राहायलाच पाहिजे की.
दिवस बासू दे, तसं नाही कोण काय.
महाबळेश्वरमधले आधीच पॉईंट आमचे झालेले होते. सो त्यामध्ये आम्ही वेळ न वाया घालवता डायरेक्ट आम्ही वाईच्या ganpatiसाठी निघालो.
वाईचा ganpati पर्स छान आहेत की हे लेदरचे.
जिथे जिथे फोटो अलाउड नाही आहेत ना तिथे ना मी खरंच फोटो घेतलेले नाही आहे. सो वाईचा ganpatiचं ही मी इथं क्लिप घेतलेली नाही आहे.
ते बेबी बघ कसं फिरायला गोल.
थोडंसं पुढे आल्यावरती आम्ही तिथे चहा घेतला आणि चहा घेऊन आम्ही निघालो पुणेसाठी. Off to Pune.
सोनू, ए सोनाली, आकीकडे तवा होतो.
रात्री खूप वेळ झालेला, सो जेवणाचा बाहेरच प्लॅन केला.
वेदांत.
जेवण करून निघतच होते तोपर्यंत आपले devmanus भेटले, किरणजी. सो मस्त वाटलं भेटून त्यांना. आजचा दिवसच खरंच खूप छान गेला. नंतर रात्री 10:30 10:45 वाजले. श्रीषाचं दूध आणि माझा चहा एन्जॉय करत. Thanks for watching. See you in next video. Bye bye.